राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आजच जाहीर होणार असल्यानं आणि त्याची आचारसंहिताही सुरू होण्याची चाहूल लागल्यानं मंत्रिमंडळानं तब्बल एकवीस धडाकेबाज निर्णय या बैठकीत घेतले. त्यातून महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत गंभीर आजारासाठी दहा लाख रुपये देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय.
महात्मा फुले जनआरोग्य योजनेत विविध प्रकारच्या दोन हजार चारशे आजारांसाठी मान्यता देण्यात आली आहे. यातील दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांसाठी पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार होतील, तर ज्या काही गंभीर आजारांसाठी जादा खर्च होतो त्यासाठी दहा लाख रुपयांपर्यंत अनुदान देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आयुष्मान भारत कार्ड तयार करणारे आणि त्यांचं वितरण करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवण्यात आलंय. राज्य मालमत्ता पुनर्रचना कंपनी बंद करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कर वसुलीवर आधारित वेतन दिलं जातं, पण कर वसुलीच्या अटीमध्ये सुधारणा केल्यानं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालाय. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत शहरी आरोग्य आयुक्तालय स्थापन केलं जाणार आहे. त्यातून नागरिकांना चांगल्या आरोग्य सेवा मिळण्यास मदत होणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान विभागात गेली दहा वर्ष कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना खास बाब म्हणून नियमित सेवेत घेतलं जाणार आहे. एकूणच आजची मंत्रिमंडळ बैठक नगरपालिका नगरपंचायती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व घटकांना खुश करण्यावर भर देणारी ठरली.